मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडलीकाक्ष मंगलाय तन्नो हरी. या आपल्या मध्यस्थी ग्रुपला बरेच सदस्य नवीन जॉईन झालेले आहेत, त्यांच्याकरता माझा परिचय देणे मी अपरिहार्य समजतो. सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्य वारकरी महामंडळाचा शहराध्यक्ष आहे, हा एक परिचय. दुसरा, अकोट येथे संत वासुदेव महाराज ज्ञानपीठ संस्था अंतर्गत मध्यस्थी वधूवर सूचक मंडळ आहे, त्याची शाखा अमरावतीला आहे, त्या शाखेचा मी अध्यक्ष आहे. आणि मी महाराष्ट्र राज्य वीज मंडळामध्ये नोकरीला होतो, उपकार्यकारी अभियंता या पदावरून मी सेवानिवृत्त झालेला आहो. आणि हे जे मध्यस्थीचं काम आहे मागील दहा वर्षापासून मी काम करतो आहे. आपल्याला कल्पना आहेच, जवळपास आठ दिवसापूर्वी आपला ग्रुप आठ दिवसाकरता बंद होता. त्याचं प्रमुख कारण आमच्या अकोटला माझे गुरुवर्य जे आहेत संत वासुदेव महाराज, त्यांचा एकशे आठवा जयंती महोत्सव सुरू होता आणि त्याकरता मी ग्रुपवर काही लोकांना आर्थिक योगदानाकरता सुद्धा विनंती केली होती. बऱ्याच लोकांनी आर्थिक योगदान दिले, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि आठ दिवस ग्रुप बंद होता त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि प्रमुख विषयाला आपण इथं आता सुरुवात करू आहे. आपल्या ग्रुपची टॅगलाईन आहे, एक ढूंढेंगे तो हजार मिलेंगे. मध्यस्थीचे आपले तीन ग्रुप आहे, मध्यस्थी वन, मध्यस्थी टू आणि मध्यस्थी थ्री. वनला दोनशे एकवीस परिचयपत्र आहेत, मध्यस्थी दोनला आपण पाहते क्लिक करून तिथं डिस्क्रिप्शनमध्ये आठशे एकोणसाठ परिचयपत्र आहे, मध्यस्थी तीनला तीनशे अठ्ठेचाळीस परिचयपत्र आहेत आणि टेलिग्राम म्हणून आपला जो ग्रुप आहे त्याला नऊशे अठ्ठ्याऐंशी आहे. आता हजारो परिचयपत्र आपल्याकडे उपलब्ध आहे आणि याच्यातून आपल्याला फक्त एकच शोधायचा आहे, एक मुलगा किंवा एक मुलगी. म्हणून माझं टॅगलाईनच आहे, एक ढूंढेंगे तो हजार मिलेंगे. मग असे असूनसुद्धा लग्न ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात का जुळत नाही आहेत? तर लग्न जोडण्याची जी प्रोसेस आहे ते मी सांगतो तुम्हाला. सर्वात पहिले एक वर्ष आपण परिचयपत्र केल्यानंतर इंट्रोडक्शनमध्ये जाते, म्हणजे लोकांना माहिती होण्यामध्ये जाते की बुवा आपल्याकडे हा हा कॅन्डिडेट लग्नाचा आहे. त्यानंतर दुसरं वर्ष जे आहे आपल्याला काय मिळू शकते, इथं एक गोष्ट तुम्ही मी नमूद करतो तुम्हाला, आपल्या योग्यतेनुसार मळ मिळत असते, पण ती आपली योग्यता काय आहे हे कळायसाठी सुद्धा आपल्याला एक वर्ष लागते आणि तिसऱ्या वर्षी मग आपण निर्णय घेऊन घेतो. तर प्रत्यक्षात मी डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर या पदावरून सेवानिवृत्त झालो. Actually I used to spend my maximum service in <clears throat> survey and investigation department, सर्वेक्षण अन्वेषण. त्यामध्ये ते इन्व्हेस्टिगेशन जो पार्ट आहे हा मला थोडंसं खोलवर जाऊन मी अभ्यास करत असतो कुठल्याही गोष्टीचा. आणि आता प्रामुख्याने एक मुद्दा फार म्हणजे चर्चा घे करण्यासारखा आहे, लग्न होण्याला खूप उशीर होत आहे आणि हे लग्न उशीर का होत आहे हे मी माझ्या एक त्याचा अभ्यास केला आणि माझ्या अभ्यासातून मी जे काही निष्कर्ष काढले तर मला असं म्हणायचं आहे की मुळातच लोकं आजकाल लग्न परिचयपत्र करायलाच वेळ करतात. साधारणतः पंचवीसाव्या वर्षी लग्नाला काढायला पाहिजे. एक माझा फॉर्म्युला आहे, start early, go slowly, reach safely. दुसरी गोष्ट, लग्न न जुळण्याकरता कारण म्हणजे लॅक ऑफ नॉलेज. लोकांना त्याच्यामधली माहिती नसते, लॅक ऑफ अंडरस्टँडिंग अंडरस्टँडिंग नसते. आणि प्रमुख कारण जे आहे lack of decision making ability, म्हणजे ती निर्णय घ्यायची क्षमताच राहत नाही काही लोकांमध्ये. आणि याचा परिणाम असा होऊन राहिला की लग्नाचे वय हे तीस ते पस्तीस वर्ष होऊन राहिलं. तर हे व्हायला नाही पाहिजे. बरं, अडचण काहीच नाही आहे आपल्याकडे. मी आता तुम्हाला काही मुद्दामून एक बायोडाटा टाकणार आहे. चाळीस लाखाचं पॅकेज, पंचेचाळीस लाखाचं पॅकेज, साठ लाखाचं पॅकेज आणि वय होतं आहे पस्तीस पस्तीस वर्षाचं. मग सर्व पॅकेज व्यवस्थित आहे, तुम्हाला नोकरी चांगली आहे, मुलं मुली उच्च विद्याभूषित आहेत, पालक उच्च पदस्थ अधिकारी आहेत. असे असताना हा जो उशीर होते आहे, ह्या उशीर होण्यामधलं प्रमुख कारण म्हणजे काय आहे की आनंद. जीवनाचा प्रमुख उद्देश आहे आनंद. आणि आ जीवनाचा आनंद या विषयावर मी एक स्पेशल व्हिडिओ तयार करणार आहे याच्यानंतर. आणि या संबंधित मी तुम्हाला इथं सांगतो की सहजीवनाचा आनंद घ्यायचं विशिष्ट वय असते, गोल्डन पिरियड म्हटलं जाते त्याला. ते जे वय आहे पंचवीस ते तीस वर्ष, या वयामध्ये लग्न व्हायलाच पाहिजे. तसं पाहिलं तर there is no age limit of marriage, परंतु आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले, शारीरिकदृष्ट्या सक्षम झाले, मानसिकदृष्ट्या सक्षम झाले की लग्न करून टाकायला पाहिजे. मुलींकरता आर्थिकदृष्ट्या सक्षम ही अट लागू होत नाही. तर लग्न ही असं आहे की जे तुम्ही जितक्या लवकर कराल तेवढं तुम्हाला त्याचे बेनिफिट मिळत जातील. एका फार मोठ्या फिलॉसॉफरचं एक वाक्य आहे, even correct decision is also wrong when it is too late. खूप उशिरा केला आणि त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे असलं ती गोष्ट जरी मिळाली तर त्या गोष्टीला विशेष अर्थ राहत नाही, कारण की तुमचा गोल्डन पिरियड जो असतो तो त्याच्यामध्ये चालू निघून गेलेला असतो. का लग्न लवकर करायला पाहिजे? तर मुलींच्या बाबतीत तर माझे हे तुम्हाला मी व्हिडिओ याच्यामध्ये पाठवणारच आहे.
याच्यामध्ये डाऊन सिंड्रोम हा एक मुलींकरता विषय येतो. मी तुम्हाला वाचून दाखवतो. Down syndrome is a chromosomal disorder leading to mental retardation and other structural anomaly. जे हा डाऊन क्रोमाझोमचा एक प्रकार आहे. वय वर्ष पस्तीस नंतर का होते साधारणतः मुलीचे वय वाढल्याने त्याची बीजांडाचा दर्जा व क्षमतेमध्ये घट होते. जसे जसे स्त्रीचे वाढत जाते तसे स्त्री बीजाची निर्मिती रोडावते आणि दर्जाही खालावतो. वयाच्या बत्तीशी नंतर जनन क्षमता कमी होत जाते व ठराविक वयानंतर गर्भधारणा अडचणीची व धोक्याची होऊन बसते. वैद्यकीय भाषेत याला डाऊन सिंड्रोम असे संबोधले जाते. मातेचे वय जास्त असल्यास डाऊन सिंड्रोम असलेले बाळ होण्याची शक्यता वाढते. डाऊन सिंड्रोम हा क्रोमोझोमल डिसऑर्डरचा एक प्रकार आहे. त्यात खालील बाबीची शक्यता असते. मी हे खाली तुम्हाला पाठवतो आहे, पण एक थोडंसं इथं वाचून दाखवतो. बौद्धिक व्यंग असू शकते झालेल्या त्या मुलाला मुलीला, हायपोटिनिया असू शकतो, जन्मजात व्यंग असू शकते, पचनाच्या तक्रारी असू शकतात. आणि पस्तीस ते चाळीस वर्षानंतर मातृत्वामध्ये गर्भधारणेत काही स्त्रियांना रक्तदाब, मधुमेह होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रसूतीची क्लिष्टता, बाळाची वाढ मंदावते. मातेचे वय वाढल्याने गर्भधारणा हे मातेच्या जीवाला धोकादायक ठरू शकते. त्याच प्रमाणात पोटातील गर्भावर त्याचे परिणाम दिसून येतात. अशा प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणून तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे की हे बीजांड शुद्ध राहिले पाहिजे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. बीजांड व शुक्रजंतू हे जर शुद्ध असले तर होणारं बाळ हे सुदृढ आणि निरोग होईल, याचं इथं मला सांगायचं आहे. तर आता एक फार महत्त्वाची गोष्ट मी सांगतो आहे, माझ्या जे काही लक्षात आलेलं आहे मुलांकरता आहे. मुलांच्या पालकांनी विशेष करून याच्याकडे लक्ष द्या. मुलांच्या करता धोक्याची घंटा. साधारणतः तेवीस वर्षापूर्वी जेव्हा सेक्स डिटर्मिनेशन नव्हतं, गर्भजल परीक्षण करण्यात येत होतं. गर्भजल परीक्षण करण्यामध्ये जर मुलगी असली तर गर्भपात करून घेण्यात येत होता आणि त्याचा परिणाम आता येत आहेत. एक हजार मुलांच्या मागं नऊशेच मुली आहेत, म्हणजे शंभर मुलांकरता मुलींचं शॉर्टेज आहे, म्हणजे जन्मालाच आलेल्या नाही आहेत. आणि त्याचा परिणाम तुम्हाला माहीत आहे, सुरुवातीला मुलींच्या पालकाच्या चपला घासायच्या, आत्ता उलटी गंगा वाहते आहे, आत्ता मुलांच्या पालकाच्या चपला घासत आहेत. माझ्याकडे येणारे जास्तीत जास्त पालक हे मुलांचेच असतात. म्हणून तुम्हाला इथं मी एक विशेष मुलांच्या पालकांना सांगतो आहे की हे तुम्ही लक्षात घ्या, ही महत्त्वाची गोष्ट आहे. शंभर मुलांचे करता मुली जन्माला आलेल्या नाही आहे, शंभर मुलांचे लग्न होणार नाही आहे. त्या लग्न न होणाऱ्या मुलामध्ये तुमच्या मुलाचा नंबर लागू नये असं जर वाटत असेल तर तडजोडीची भूमिका घ्या. तुम्ही खेड्यापाड्यात पहा, मी माझ्या गावात पाहतो आहे पस्तीस ते चाळीस वर्षाचे मुलं आहेत.
त्यांना लग्नच झाले नाही. लग्न झाल्यामुळं न झाल्यामुळे व्यसनाधीनता वाढलेली आहे आणि आता अशी परिस्थिती आहे, ते रिमॅरेजची पोरगी करायला तयार आहेत, अपंग मुलगी करायला तयार आहेत, अनाथ आश्रमातली मुलगी तयार करायला तयार आहेत. वझर येथे पापडकर म्हणून जे आहेत गृहस्थ, त्यांचा अनाथ आश्रम आहे, ते माझे मित्र आहेत, आम्ही सोबत राहत होतो. ते म्हणते मी मला मुलगी देतो तुम्हाला, दोन एकर शेती नावानं करून द्या, अशी काही जर अडचण असली तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आणि आत्ता काही दिवसापूर्वी माझ्याकडे एक मुलगा आला होता, मुलगीच मिळत नव्हती, एका मुलाच्या आईसोबत त्या फ्रेश मुलाने लग्न केलं. याच्यातून तुम्हाला एक लक्षात आले सर की लग्न मुलांकरता ही खूप धोक्याची बाब आहे. पुन्हा मी इथं सांगतो, एक हजार मुलांकरता नऊशेच मुली आहे. तुम्ही नेटवर प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे, तुम्ही कृपया प्रेस ऑफ बटनचा जमाना आहे, फिंगर टिपवर सर्व गोष्टी अवेलेबल आहेत, तुम्ही नेटवर जाऊन पाहून घ्या की बुवा किती मुली कमी आहेत म्हणून. त्यानंतर असे जरी असले तरी लग्न हा असा प्रकार आहे की याच्यामध्ये घाई करता येत नाही. म्हणून मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे, start early, go slowly, reach safely. अतिघाई संकटात नेई. मी तुम्हाला सांगितलं की मी बुवा इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंटला होतो आणि अमरावतीच्या मागच्या पाच सहा महिन्यातला मी जो अभ्यास केला, दहा साक्षगंध झाले, दहा साक्षगंधपैकी पाच साक्षगंधच तुटून गेले. पूर्वी लग्न तुटत होते, आता एंगेजमेंट ब्रेक होत आहेत. आणि दहा लग्न झाले असतील तर दोन कोर्टामध्ये सेपरेशन करता म्हणजे घटस्फोटाकरता केसेस आहेत. आणि हे मी स्वतः तिथं जाऊन बघितलेलं आहे. तर मी लोकांना मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना विचारलं की बुवा असं का झालं ज्यांचे ब्रेकअप झाले, तर साहेब काय हो आमची फसवणूक झाली. फसवणूक काय झाली तर आम्ही चौकशीच केलेली नाही. मग काय विचार केला, का चौकशी केली नाही, काय करणार म्हणे, कोणाच्या पोटात घुसता येतो का, म्हणून चौकशी कशी करावी याच्याकरता मी तुम्हाला एक स्पेशल खाली याच्या पत्रक देणार आहे, ते आपण वाचावं आणि त्याप्रमाणे चौकशी करावी. यानंतर मी काय केलं की हे जे ब्रेकअप्स होत आहेत याच्याकरता त्या त्या विषयातले तज्ज्ञ लोकांशी मी सल्ला घेतो. याच्यामध्ये गीतेमध्ये सांगितले आहे, तस्मात् शास्त्र प्रमाणम, शास्त्र म्हणेल ते सांडावे, शास्त्र म्हणेल ते ल्यावे, ते राज्यही तृण मानावे विषय गुरु. त्या शास्त्रामधला तज्ज्ञ कोण आहे त्यांची सल्ला घ्यावी. मग एम डी सायकॅट्रिक आहेत काही, एक मुलगी आहे जिने एम्समधून एम डी सायकॅट्रिक केलेला आहे. मी तिला विचारलं, बाई हा जो अडचण येते आहेत, आता हे ब्रेकअप्स होत आहेत, याला प्रमुख कारण काय आहे? तिने सांगितलं मला, काका प्रमुख कारण म्हणजे आपण जे ज्याला लस्ट म्हणतो, चमकधमक, मोठेपणा, शिऑफमध्ये जातो. लोक पाहत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधे लोक पहा.
चाणक्यनं म्हटलेलं आहे, never make relation with above or below your status, it gives you never happiness. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. नाला सोपाऱ्याचं बोर्ड पडलं, ते ॲडव्हर्टायझिंग बोर्ड, त्याच्या खाली सोळा लोक ऑन स्पॉट गेले, तीन नंतर हॉस्पिटलमध्ये गेले. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट जेव्हा केलं तेव्हा असं लक्षात आलं की तिथं जे बोर्ड लावायला पाहिजे होतं ते चाळीस फूट बाय चाळीस फूट लावायला पाहिजे होतं, शंभर फूट बाय शंभर फुटाचं लावलं, मग ते पडणारच आहे. म्हणजे मोठेपणाचा कसा प्रॉब्लेम येतो. आपण साधी गोष्ट घ्या, शिडीच्या वरच्या पायरीहून पडलं तर नक्कीच फ्रॅक्चर होणार, एक दोन पायरीहून पडलं तर खरचटल्यासारखं होईल, पण जास्त असं नुकसान होणार नाही. म्हणून मोठेपणा जाऊ न मध्ये जाऊ नका, साधेपणा जगा. आनंद कायची व्याख्याचं मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ देणार आहे. मनाचं आहे, मनावर तुमच्या सर्व गोष्टी आहे. एक मने काय वाचा, जो सेवक होईल याचा तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. ते स्वानंद काय आहे, चक्रवर्ती काय आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, याच्यानंतरचा मी तुम्हाला एक व्हिडिओ देणार आहे. त्याच्यामध्ये आनंद कशाचा आहे हे सांगणार आहे. कबीराचं असं म्हणणं आहे की लोकांचं असं म्हणणं आहे, साहेब आम्हाला सर्वच गोष्टी पाहिजे, मुलगी सुंदर पाहिजे, पॅकेजही पाहिजे, आईवडीलही चांगले पाहिजे. असं कधी होत नसते. एखाद्या ठिकाणी तुम्हाला तडतोड करावं लागते. कबीराचं असं म्हणणं आहे, दोहा आहे, कबीर he was philosopher. चिट्टी चावल ले चले, बीच में मिल गई दाल, कहे कबीर दोना मिले एक ले डाल. एक काहीतरी भेटणार आहे तुम्हाला, सर्व गोष्टी मिळत नसतात. लोकांचं असं म्हणणं आहे की बा लोकच चांगले नाही आहेत. आता यावरचा एकदा मी तुम्हाला आमच्या याच्यातला दृष्टांत सांगतो. धर्मराज युधिष्ठिराला एकदा सांगितलं की या सभेमधून एखादा खराब मनुष्य शोधून आण. धर्मराज फिरले आणि याच्यात एकही खराब मनुष्य नाही आहे. मग दुर्योधनाला सांगितलं की याच्यातून बा एखादा चांगला मनुष्य शोधून आण. दुर्योधनाने सर्व शोधलं शोधलं, याच्यात एकही चांगला मनुष्य नाही आहे. का नाही आहे? आपले विचार, as you think so you become. तुम्ही जसे असताना तसे तुम्ही होतात. कबीराचा याच्यावर खूप सुंदर दोहा आहे, बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिला कोय, जो मन मैंने देखा अपना, मुझसे बुरा न कोय. तसं पाहिलं तर आपणच खराब असतो. म्हणून आपण चांगलं तर जग चांगलं. या ठिकाणी मी पुन्हा तुम्हाला एक विनंती करतो, always think good, do good आणि बी गुड. लवकरात लवकर लग्न जोडा अशी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि आजचा हा व्हिडिओ संपवतो. धन्यवाद.